नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य बघणार आहोत. श्रावणातले सोमवार सुरू झालेले आहेत, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग वृश्चिक राशीचे आठवड्याचे राशी भविष्य बघूयात. या आठवड्यात घरात एखादे धार्मिक कार्य घडेल. तुमच्यातला आत्मविश्वास वाढलेला असेल. मेहनत जास्त करावी लागेल, त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळेल. वाणीवर मात्र तुम्हाला कंट्रोल ठेवायचा आहे. एखाद्याला तुम्ही स्पष्ट बोलता पण ते काहींना आवडत नाही, त्यामुळे वादविवाद होऊ शकतात. राजकारणात असणाऱ्या व्यक्तींना या आठवड्यात चांगले पद व मान मिळेल. कामाच्या ठिकाणी लोकांची मदत वेळे मिळेल व कामात यश मिळेल. कामाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. प्रॉपर्टी किंवा सोन्याच्या गोष्टींमध्ये पैसे गुंतवायला चांगला काळ आहे. व्यवसायामध्ये निर्णय घेताना थोडे सावध राहा, पूर्ण विचार करून मग निर्णय घ्या. विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगला असेल. अभ्यासात त्यांचं प्रगती होईल, एकाग्रता वाढलेली असेल. तसेच घरच्यांचा तुम्हाला सपोर्ट मिळेल, त्यामुळे अभ्यासात येणारे व्यत्यय तुमचे दूर होतील. प्रेमी जीवन चांगले असेल. वैवाहिक जीवनामध्ये थोडे छोटे मोठे वाद संभवतात. तुमच्या जोडीदाराला चांगलं वाटेल अशा गोष्टी करा, त्यामुळे नात्यातील गोडवा वाढेल. आरोग्य उत्तम असेल, फक्त कामाच्या टेन्शनमुळे डोकेदुखी किंवा चिडचिड वाढलेली वाटेल. वयस्कर व्यक्तींनी स्वतःच्या रागावरती कंट्रोल ठेवा. व्यायाम, योगासने, ध्यानधारणा करा, त्यामुळे मन शांत राहील. घरात वादविवाद होऊ देऊ नका. तुमच्या खाण्याकडेही तुम्ही लक्ष द्या. एखादं दुखणं अंगावर काढू नका, नाहीतर तुम्हाला त्याचा जास्ती त्रास होईल. लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. गुडघेदुखीचे त्रास थोडे ह्या आठवड्यामध्ये जाणवू शकतील. तर हे होतं वृश्चिक राशीचं आठवड्याचं राशी भविष्य. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.